बुद्ध धम्म सार. बुद्ध धम्म सार ही माझी मराठी कविता सादर करत आहे. चलूया बुद्ध धम्म सार. तथागत बुद्ध आकाशतत्व नाकारतांना, तथागत बुद्ध आकाशतत्व नाकारतांना पृथ्वी आप तेज वायू, पृथ्वी आप तेज वायू केवळ ही चार महाभूते, केवळ ही चार महाभूते ह्याचे स्वीकार करताना पृथ्वी आप तेज वायू केवळ ही चार महाभूते ह्यांचे स्वीकार करत असताना निसर्ग आणि चेतना, निसर्ग आणि चेतना हे सत्य मान्यही करतात, हे सत्य मान्यही करतात. बुद्ध तत्वज्ञान, बुद्ध तत्वज्ञान हे साध्या सोप्या भाषेत सांगताना, बुद्ध तत्वज्ञान हे साध्या सोप्या भाषेत सांगताना रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान, रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान ह्या पदार्थांना पंचस्कंध म्हटले आहे. ह्या पदार्थांना पंचस्कंध म्हटले आहे. ह्या चार महाभूतापासून, ह्या चार महाभूतापासून उत्पन्न पदार्थ म्हणजे रूपस्कंध. ह्या चार महाभूतापासून उत्पन्न पदार्थ म्हणजे रूपस्कंध. अनुभव करणे म्हणजे वेदनास्कंध, अनुभव करणे म्हणजे वेदनास्कंध. ओळखणे म्हणजे संज्ञास्कंध, ओळखणे म्हणजे संज्ञास्कंध. समजणे व दुसऱ्याला तयार करणे, समजणे व दुसऱ्याला तयार करणे म्हणजे चेतनास्कंध. जाणून घेणे म्हणजे विज्ञान होय, जाणून घेणे म्हणजे विज्ञान होय. कार्यकारण भाव नियमानुसार, कार्यकारण भाव नियमानुसार इदं सती इदं होती, इदं सती इदं होती, इदम असती इदं न होती, इदम असती इदं न होती. अर्थात कारण असल्यावर कार्य हे घडत असते, अर्थात कारण असल्यावर कार्य हे घडत असते. कारण नसल्यास कार्य हे घडत नाही, कार्य नसल्यास कार्य हे घडत नाही. ह्या अनमोल बुद्धसत्तामुळे, ह्या अनमोल बुद्धसत्तामुळे मला खरा जीवनाचा अर्थ समजला. ह्या अनमोल बुद्धसत्तामुळे मला खरा जीवनाचा अर्थ समजला. स्कंधाचा नवीन समूह म्हणजे जन्म, स्कंधाचा नवीन समूह म्हणजे जन्म, जन्म स्कंधाचा नवीन समूह म्हणजे जन्म. तथागत बुद्धांनी आत्माचे अस्तित्व नाकारतांना, तथागत बुद्धांनी आत्म्याचे अस्तित्व नाकारतांना आत्म्याचे संसरण नाकारले आहे. आत्म्याचे संसरण नाकारले आहे. संसरणाशिवाय पुनर्जन्म सांगताना, संसरणाशिवाय पुनर्जन्म सांगताना एका दिव्याच्या ज्योतीपासून दुसऱ्या दिव्याची ज्योत पेटविणे, एका दिव्याच्या ज्योतीपासून दुसऱ्या दिव्याची ज्योत पेटविणे, दुसऱ्यापासून तिसरी ज्योत पेटविणे, दुसरीपासून तिसरी ज्योत पेटविणे, यात कसलेही संसरण नाही. यात कसलेही संसरण नाही. चेतना अर्थात व्हायटॅलिटी ह्या गुणामुळे, चेतना अर्थात व्हायटॅलिटी ह्या गुणामुळे माणसाची जीवित प्रक्रिया सुरू असते. माणसाची जीवित क्रिया ही सुरू असते. चेतना ही शक्ती शरीरातून गेली तर, चेतना ही शक्ती शरीरातून गेली तर माणूस चार महाभूतात विलीन होतो. माणूस हा चार भूतात विलीन होतो, मृत्यूला प्राप्त होत असतो, मृत्यूला प्राप्त होत असतो. मनविकाराची मुक्ती म्हणजे निर्वाण. मनविकाराची मुक्ती म्हणजे निर्वाण, अर्थात विकारहीन मृत्यू, अर्थात विकारहीन मृत्यू. हे आहे जीवनचक्र तिरका सत्य. हे आहे जीवनचक्र तिरका सत्य. ह्या मानवी शरीरात केवळ नाम आणि रूप ही जोडी, ह्या मानवी शरीरात केवळ नाम आणि रूप ही जोडी एकमेकावर आश्रित असते, एकमेकावर आश्रित असते. जसे एक दूजे के लिए प्रेमबंधन, जसे एक दूजे के लिए प्रेमबंधन. ती एकही भंग पावली तर, ती एकही भंग पावली तर दुसरीही भंग पावत असते. ती एकही भंग पावली तर दुसरीही भंग पावत असते. अर्थात माणसाचा मृत्यू होतो, अर्थात माणसाचा मृत्यू होतो. जगाचा निरोप घेत असतो, जगाचा निरोप घेत असतो. बुद्ध म्हणतात चित्तेन नियतो लोको, बुद्ध म्हणतात चित्तेन नियतो लोको, अर्थात सृष्टी संसार ही चित्ताची उपज आहे. अर्थात सृष्टी संसार ही चित्ताची उपज आहे. म्हणून चित्त सर्वोपरी आहे, म्हणून चित्त सर्वोपरी आहे. बुद्ध कुशल कर्म सांगताना, बुद्ध कुशल कर्म करण्याचा माणसाला उपदेश देतात. बुद्ध कुशल कर्म करण्याचा माणसाला उपदेश देतात. सब पापस्सकरण, सब पापस्सकरण अर्थात अकुशल कर्म न करणे, अर्थात अकुशल कर्म न करणे हा अक्रियावाद नाही, हा अक्रियावाद नाही. जीवनाचे खरे सत्य आहे, जीवनाचे खरे सत्य आहे. पाप संदर्भात धम्मपदात एक गाथा आहे. पाप संदर्भात धम्मपदात एक गाथा आहे. मधुआ मयंती बालो, मधुआ मयती बालो, यावे पापं पच्छती, यावं पापं पच्छती, यदाच पच्छती पापं, यदाच पच्छती पापं, अथ बालो दुःखं निगच्छति, अथ बालो दुःखं निगच्छति. अर्थात पापाचे फळ प्राप्तीपर्यंत, अर्थात पापाचे फळ प्राप्तीपर्यंत अज्ञेय हा पाप हे फार मधुर समजतो. अज्ञेय हा पाप हे फार मधुर समजतो. पापाचे फळ परिणाम दिसल्यावर सदर व्यक्ती ह्या दुःखाला प्राप्त होतो. सदर व्यक्ती ह्या दुःखाला प्राप्त होतो. मनात प्रसन्नता निर्माण करणे, मनात प्रसन्नता निर्माण करणे म्हणजे श्रद्धा होय. मनात प्रसन्नता निर्माण करणे म्हणजे श्रद्धा होय. लोभ स्वार्थ म्हणजे तृष्णा. लोभ स्वार्थ म्हणजे तृष्णा आणि माणूस त्यामागे धावत असतो. आणि माणूस त्यामागे धावत असतो. खोटे बोलणे, धोका देणे, फसवणूक करणे मग ते आलेच. खोटे बोलणे, धोका देणे, फसवणूक करणे मग ते आलेच. तृष्णा कधीच नष्ट होणारी नाही. तृष्णा ही कधीच नष्ट होणारी नाही. हे चिरकाल सत्य असले तरी, हे चिरकाल सत्य असले तरी असा माणूस हा कधीच संतुष्ट नसतो. असा माणूस हा कधीच संतुष्ट नसतो. त्याचे अंतर्मन स्वतःला डिवचीत असते. त्याचे अंतर्मन स्वतःला डिवचीत असते. म्हणून निसर्गात रममाण होताना, म्हणून निसर्गात रममाण होताना मैत्री करताना खूप आनंदी असतो. म्हणून निसर्गात रममाण होताना मैत्री करताना तो खूप आनंदी असतो. भंतेकडे क्षमायाचना मागताना, भंतेकडे क्षमायाचना मागताना ओकास वंदामी भंते. भंतेकडे क्षमायाचना मागताना ओकास वंदामी भंते. द्वारतेन मया कतंग सबंग अच्चयो खबतो मे भंते. द्वारतेन मया कतंग सबंग अच्चयो खमता मे भंते. द्वितीयंपी तृतीयंपी. भंते त्यावर म्हणत असतात, भंते त्यावर उत्तर देत असतात, खमामी खमामी खमामी. अर्थात हे भंते मला वेळ द्या. अर्थात हे भंते मला वेळ द्या, मी आपणास वंदन करीत आहे. मी आपणास वंदन करीत आहे. काया वाचा मनाद्वारे, काया वाचा मनाद्वारे माझ्याकडून काही चुका झाल्यास, माझ्याकडून काही चुका झाल्यास त्या चुकांना मला क्षमा करा. माझ्याकडून काही चुका झाल्यास त्या चुकांना मला क्षमा करा. दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा. ह्यावर भंते उत्तर देत असतात. ह्यावर भंते उत्तर देत असतात, क्षमा केले, क्षमा केले, क्षमा केले. परंतु केवळ अशी क्षमायाचना करणे, परंतु केवळ अशी क्षमायाचना करणे ही मानवी चुकांचे उत्तर नसते. परंतु केवळ अशी क्षमायाचना करणे ही मानवी चुकांचे उत्तर नसते. चुकांचे परिमार्जनही गरजेचे असते. चुकांचे परिमार्जनही गरजेचे असते. ह्याशिवाय निर्वाण मिळणार नाही. ह्याशिवाय निर्वाण मिळणार नाही. माणसाला मृत्यू तर हा आहेच. माणसाला मृत्यू तर हा आहेच. अर्थात जीवन हे सम्यक मार्गाचे, अर्थात जीवन सम्यक मार्गाचे सहजपणे उकलही होऊन जाते. अर्थात जीवन सम्यक मार्गाचे सहजपणे उकलही होऊन जाते. म्हणून तथागत बुद्धसार सांगताना प्रेम मैत्री बंधुता, प्रेम मैत्री बंधुता, शांती करुणा अहिंसा, शांती करुणा अहिंसा असा उपदेशही देत असतात, असा उपदेशही देत असतात. पृथ्वीवरील समस्त मानवजातीच्या उज्ज्वल भविष्य आणि कल्याणाकरता, पृथ्वीवरील समस्त मानवजातीच्या उज्ज्वल भविष्य आणि कल्याणाकरता, विश्वशांतीकरता, विश्वशांतीकरता, विश्वशांतीकरता.